शहादा सूतगिरणी निवडणूक होणार की बिनविरोध होणार? शहादा येथील लोकनायक जयप्रकाश नारायण सहकारी सूतगिरणीच्या 21 जागांसाठी निवडणूक होणार आहे. यासाठी 94 उमेदवारांनी उमेदवारी अर्ज दाखल केले आहेत. मात्र ही निवडणूक बिनविरोध व्हावी यासाठी प्रयत्न करण्यात येत आहेत. जयप्रकाश नारायण सहकारी सूतगिरणीसाठी 12 फेब्रुवारीला माघारीची अंतिम मुदत आहे. त्याआधी ही निवडणूक बिनविरोध करण्याचा प्रयत्न करण्यात येत आहे.
लोकनायक जयप्रकाश नारायण सहकारी शेतकरी सुतगिरणीच्या निवडणुकीच्या संदर्भात आदरणीय बापूसाहेब यांनी इथं सभासदांना बोलवलेलं होतं. त्याला उत्स्फूर्त असा प्रतिसाद लाभला. त्यात बापूसाहेबांनी किंवा मी अनेक वक्त्यांनी मत व्यक्त केलं. अनेकांनी अशी आशा व्यक्त केली की निवडणूक बिनविरोध व्हावी. त्यास आदरणीय बापूसाहेब किंवा मी सांगितलं की जर बिनविरोध होत असेल तर आमच्या त्याला पाठिंबा आहे, नाही तर निवडणूक जर लढवावी लागली तर त्यासाठी आम्ही तयार आहोत. धन्यवाद.
या सूतगिरणीसाठी 24 फेब्रुवारी मतदान होणार आहे, तर 25 फेब्रुवारी मतमोजणी होणार आहे. शहादा सूतगिरणीवर गेल्या अनेक वर्षांपासून दीपक पाटील यांची एक हाती सत्ता आहे. त्यामुळे यावेळी देखील ही निवडणूक बिनविरोध करून सत्ता आपल्याकडे ठेवण्याचा प्रयत्न भाजपाचे नेते दीपक पाटील यांच्याकडून करण्यात येत आहे. Bureau report, Navapur Express News, Shahada.